मंगळवार, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लूक या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूबरोबर भोजनास बसलेल्यांपैकी कोणा एकाने त्याला म्हटले, जो कोणी देवाच्या राज्यात भाकर खाईल तो धन्य. त्याने त्याला म्हटले, कोणा एका मनुष्याने संध्याकाळची मोठी जेवावयास केली, तेव्हा पुष्कळांना आमंत्रण केले आणि जेवणाच्या वेळेस आत्ता या, तयारी झाली आहे, असे आमंत्रितांस सांग सांगण्यात आले. त्याने आपल्या एका नोकराला पाठवले, तेव्हा ते सगळे सारखेच निमित्त सांगू लागले. पहिला त्याला म्हणाला, मी शेत विकत घेतले आहे, ते मला जाऊन पाहिले पाहिजे. मी तुला विनंती करतो, मला क्षमा असावी. दुसरा म्हणाला, मी बैलाच्या पाच जोड्या विकत घेतल्या आहेत, त्या मी तपासावयाला जातो. मी तुला विनंती करतो, मला क्षमा असावी. आणखी एक जण म्हणाला, मी लग्न केले आहे, म्हणून मी येऊ शकत नाही. मग त्या नोकराने येऊन आपल्या धन्याला हे वर्तमान सांगितले. तेव्हा घरधन्याला राग आला आणि तो आपल्या नोकराला म्हणाला, नगराच्या रस्त्यात आणि गल्लीबोळात लवकर जा आणि गोरगरीब, अपंग, आंधळे व लंगडे यास इकडे घेऊन ये. नोकर म्हणाला, महाराज, आपण आज्ञा केल्याप्रमाणे झाला आहे, तरी अद्यापही जागा आहे. धनी नोकराला म्हणाला, माझे घर भरून जावे म्हणून सडकांवर आणि कुंपणाकडे जाऊन लोकांना आग्रह करून घेऊन ये. कारण मी तुम्हास सांगतो की त्या आमंत्रित माणसांपैकी एकालाही माझ्या जेवाने जेवणातले काही चाखावयास मिळणार नाही. चिंतन. संत चार्लस बार्थोलोमिओ मिलानाचे बिशप होते. त्यांनी पाळकीय क्षेत्रात धर्मशिक्षणाचे महान कार्य केले व प्लेगच्या साथीत आपल्या धर्मप्रांतात गरीब व आजारी यांची सेवा केली. अगदी बेचाळीस वर्षे असताना ते मरण पावले. प्रभूने त्यांना स्वर्गीय भोजनात सहभागी होण्यास पाचारले. प्रभू येशू आपल्याला स्वर्गीय भोजनासाठी आमंत्रित करीत आहे. पवित्र मिसातील भोजन त्याची पूर्वतयारी आहे. आजच्या सुवार्तेत दृष्टांत सांगितल्याप्रमाणे आपण प्रभूच्या भोजनावेळीत येणार सोबत सांगतो का? प्रभूचे निमंत्रण नाकारतो का? स्वीकारतो का? पवित्र मिसा पूर्वतयारीने सहभागी होतो का?